जाब विचारण्यासाठी गेला असता हरिपूरमध्ये दोघांवर चाकू हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी यशराज सुनील मोरे, वय 22, मूळ राहणार अमृतवाडी, तालुका जत, सध्या हरिपूर रोड काळीवाट यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून प्रथमेश उर्फ गोट्या माळी, राहणार हरिपूर रोड काळीवाट सांगली याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यशराज मोरे यांनी संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गोट्या माळी यास तू माझी 2 लग्ने झाली आहेत अशी लोकांना चुकीची माहिती का देत आहेस असे विचारले असता संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गोट्या माळी यांनी फिर्यादीस तू कोण मला विचारणार, तुला कोणी सांगितले असे म्हणून फिर्यादीच्या अंगावर जाऊन कमरेला असलेल्या चाकूने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या पंजाजवळ आणि करंगळीजवळ तसेच भांडणे सोडवणारा फिर्यादीचा मित्र स्वप्नील खांडेकर यास चाकूने मारून जखमी केले. ही घटना 22 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास हरिपूर येथील लिंगायत स्मशानभूमीच्या जवळ घडली. या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी प्रथमेश उर्फ गोट्या माळी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 3 साक्षीदार तपासलेत. पोलीस पुढील तपास करत आहेत.